नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे खमंग खारेपाटमध्ये. आज आपण वाटण न टाकता अगदी कमी साहित्यात झणझणीत मुगाची भाजी कशी बनवायची ही बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
मूग मी स्वच्छ धुवून दोन ते तीन तास आधी पाण्यात भिजत ठेवले होते. अगदी कमी साहित्यामध्ये मुगाची भाजी तयार करायला घेऊयात. मुगाची भाजी तयार करण्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल हे गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी लगेचच एक चमचा जिरं टाकून घेते. जिरं हे फुललेलं आहे. लगेचच ह्याच्यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊयात. कांदा हा तेलामध्ये मऊ करून घेऊयात. कांदा हा मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. जे दोन बारीक चिरलेले टोमॅटो आहेत हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची मस्तपैकी ग्रेव्ही तयार होईल. टोमॅटो हा मऊ झालेला आहे. टोमॅटोची पण मस्तपैकी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. छोटा चमचा ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकून घेऊयात. चिमूटभर हिंग टाकून घेऊया. हिंगने भाजी ही चविष्ट तयार होते. एक चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेऊया. कांदा लसूण मसाला जर घरात जर नसेल तर तुम्ही बाजारात कांदा लसूण मसाला भेटतो, तो तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. कांदा लसूण मसाला हा नक्की टाका, म्हणजे मुगाच्या भाजीला खूप सुंदर अशी चव येते. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण मूग टाकून घेऊयात. आपण वाटण न टाकता ही मुगाची भाजी करणार आहोत. किती सुंदर अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून अर्धा ग्लास पाणी टाकून आता आपण हे तीन ते चार मिनिटे भाजी वाफवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता भाजीला तेलही खूप सुंदर असं सुटलेलं आहे. आपण ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण ह्या ताटावरचं गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आता पुन्हा ह्याच्यावर ताट ठेवून आपण ह्याच्यावर अर्धा ग्लास पाणी ठेवून आपण ही भाजी पुन्हा सहा ते सात मिनिटे शिजवून घेणार आहोत. सहा ते सात मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता भाजी ही तयार झालेली आहे. किती सुंदर अशी ही भाजीला ग्रेव्ही सुटलेली आहे. मूग देखील भाजीमधलं शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता ही भाजी एक मिनिट पुन्हा आपण झाकण न ठेवता आपण शिजवून घेऊया, म्हणजे मीठ पूर्णपणे या भाजीमध्ये मिक्स होईल. एक मिनिट झालेली आहे आणि ही भाजीही आता शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी या भाजीला तरी आलेली आहे व भाजी ही खूप अशी घट्टसर सुद्धा झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये वाटण टाकलेलं नाही तरीही सुद्धा ही भाजी खूप घट्टसर अशी तयार झालेली आहे व खाण्यासाठी ही खूप चविष्ट अशी तयार झालेली आहे. वाटण न टाकता मुगाची भाजी ही तयार झालेली आहे. तुम्हाला जर मुगाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.